रोज सकाळी सकाळी गृहिणींसमोर पडलेला प्रश्न म्हणजे नाश्त्याला काय बनवावं, ज्याने आपलं घरातल्यांचे पोट तर भरतीलच, तसेच ते आरोग्यासाठी देखील लाभदायी असेल. तर आज मी अशीच एक झटपट रेसिपी घेऊन आलेली आहे, त्यासोबत हेल्दीसुद्धा. तर मी ज्योती आपल्या JYOTI PATEKAR KITCHENमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर चला अगदी हेल्दी अशी आणि टेस्टी साधी सोपी रेसिपी करूया. चला तर नाचणीची इडली बनवूया. तर सर्वात अगोदर आपल्याला इथे फोडणी तयार करायची आहे. तर त्यासाठी पॅनमध्ये मी 1 चमचा तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये घातलेले आहे 1 छोटा चमचा मोहरी आणि त्यामध्ये मी अर्धा चमचा उडीद डाळ आणि अर्धा चमचा चणा डाळ असे मी 1 चमचा फोडणीत घातलेले आहे. आता चांगल्या ह्या तेलावर आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी थोडेसे असे काजूचे तुकडे घेतलेले आहेत आणि थोडेसे मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहेत. काजूचे तुकडे घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असतील तर घाला, नाही तर तुम्ही नाही घातले तरी देखील चालू शकतं. किंवा ह्या बदली तुम्ही शेंगदाणे अगदी थोडेसे बारीक करून घातले ना, म्हणजे अगदी 2-4 दाणे तरी देखील चालू शकतं. आता हे काजू मिरची छान फ्राय झाली की ह्यामध्ये घालायचं आहे अर्धा कप रवा. तर मी इथे अर्धा कप बारीक रवा छान ह्या तेलावर चांगला परतवून घेणार आहे. आपण उपमा करताना जसा रवा भाजतो की नाही, अगदी त्याच पद्धतीने हा रवा देखील आपल्याला थोडासा असा भाजून घ्यायचा आहे. जास्तसुद्धा याचा रंग वगैरे बदलायचा नाही आपल्याला, फक्त हा रवा चांगला फुलला पाहिजे इतपतच आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्हाला इथे बारीक रवा जर नाही भेटला तर तुम्ही जाडा रवा जो असतो तो फक्त मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्या आणि तो वापरा, तरी देखील चालू शकतं. आता इथे आपण इडलीसाठी बॅटर तयार करूया. तर मी 1 कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हा जो रवा मी भाजून ठेवला होता की नाही तो घातलेला आहे. रव्याचं प्रमाण नाचणीपेक्षा अर्धा आहे.
आता हा रवा हा नाचणीमध्ये घालायचा आहे. त्यानंतर घालायचा आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि 1 कप मी इथे आंबट असं दही घेतलेलं आहे. जर तुम्ही दह्याच्या ऐवजी इथे ताक जरी वापरलं ना तरी देखील चालू शकतं. आता इथे 1 कप पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला जास्त नाही घालायचं,
परंतु अंदाज घेत घेत अगदी थोडं थोडं पाणी आपल्याला घालायचं आहे, कारण इडलीचं बॅटर जे असतं ना ते जास्त पातळ किंवा जास्त सैलसुद्धा किंवा जास्तच घट्टसुद्धा नसतं. तर अंदाज घेत घेत थोडं थोडं पाणी आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी अगोदर 1 कप पाणी घेतले होतं, आता मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे. आणखीन आपल्याला ह्यामध्ये पाणी लागणार आहे, कारण रवा जो आहे तो पाणी शोषून घेतो, त्यामुळे थोडं थोडं पाणी ह्यामध्ये मी घालणार आहे. आणि मस्त असं हे इडलीचं सैलसर हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता. तर हे बॅटर छान असं आपल्याला मिक्स करून, म्हणजे सर्व जिन्नस यामधले मिक्स करून हे बॅटर आपल्याला 10 ते 15 मिनटं तसंच ठेवायचं आहे, कारण रवा भिजला पाहिजे. आता इथे आपण इडलीच्या जे प्लेट्स असतात त्यांना तेल लावून ठेवायचं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप देखील लावलं तरी देखील चालू शकतं. तर अशा ह्या प्लेट्स अगोदर तेल लावून तयार करून ठेवायच्या आहे, म्हणजे ऐनवेळी आपली गडबड होणार नाही. तर इथे आपलं पीठसुद्धा छान असं भिजलेलं आहे, पाहू शकता रवासुद्धा छान भिजलेला आहे आणि हे बॅटर पहिल्यापेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर आमच्या थोडंसं पाणी ह्यामध्ये, म्हणजे 2 चमचे पाणी आपण ह्यामध्ये आणखीन घालूया.
आता इथे आपलं हे नाचणीचं इडलीसाठीचं हे जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला इनो फ्रूट सॉल्ट घालायचं आहे.
तुम्हाला जर इनो घालायचं नसेल तर तुम्ही खायचा जो सोडा असतो तो फक्त चिमूटभर घाला, त्याने देखील आपल्या इडल्या छान अशा हलक्या होतात आणि sponji होतात. तर मी इथे लिंबू फ्लेवरचा इनो घेतलेला आहे, तुम्ही कोणतंही जे रेग्युलर असतं ना ते घेतले तरी देखील चालू शकतं.
त्यावर घातलेला आहे 1 चमचा पाणी आणि अगदी पटापट आपल्याला हा इनो फ्रूट सॉल्ट छान मिक्स करून घ्यायचा आहे. हे जे बबल्स आहेत ना त्यानेच आपल्या इडल्या छान फुगायला मदत होणार आहे. त्यामुळे मी इडली पात्राला अगोदर तेल लावून ठेवलं होतं. आता अगदी पटकन ह्या साच्यांमध्ये हे पीठ भरून घ्यायचं. जास्त वेळसुद्धा घालवायचा नाही, कारण इनो फ्रूट सॉल्ट जेवढा पटकन ॲक्टिवेट होतो ना तेवढाच तो जास्ती लवकर डिॲक्टिवेट देखील होतो. अगदी भरभर ह्या प्लेट्समध्ये हे पीठ भरून घ्यायचं आणि एका साईडला इथे मी अगोदरच इडलीच्या भांड्यामध्ये मी पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. तर 2 ग्लास पाणी मी छान उकळवून घेतलेलं आहे. आता ह्या इडलीच्या प्लेट
भांड्यामध्ये ठेवताना सुद्धा जे खालचं इडलीचे होल्स असतात ना मध्ये मध्ये भांड्याला, ते वरच्या इडलीवर यायला पाहिजे, म्हणजे त्यातून वाफ सहज निघेल आणि वर इडली वाफली जाईल. आता 15 मिनिटं ह्या इडल्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. आज आपण नाचणीची इडली करणार आहोत. तर नाचणी हे कॅल्शियम, लोह, प्रथिन आणि फायबरने समृद्ध असलेले सुपरफूड आहे. त्यामुळे होता होईल तेवढं आपल्या शरीरात नाचणी जाणं महत्त्वाचं आहे. आता इथे 15 मिनटं झालेले आहेत, आपल्याला नाचणीच्या इडल्या तयार झालेल्या आहेत. आपण गॅस बंद करूया आणि ह्या भांड्यामधून काढून घेऊया. तर खूप सुंदर इथे आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत आणि खूप छान अशा फुगलेल्या देखील आहेत. ते पहा. आता 2-3 मिनिटांनंतर ह्या इडल्या थंड झाल्या की आपण ह्या प्लेट्समधून ह्या इडल्या काढून घेऊया. तर हे पहा, अगदी सहज ही इडली निघत आहे. मी जो चमचा आहे तो ओला वगैरे केलेला नाही आहे, तर अगदी छान ह्या इडली डिमोल्ड होत आहे. म्हणजे साच्याला आपण अगोदर म्हणजे ह्या प्लेट्सला अगोदर आपण तेल लावलं होतं ना, त्यामुळे तर खूप छान आपली इडली तयार झालेली आहे. अगदी छान sponji झालेली आहे आणि फुगलेली देखील आहे. तर रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं आता हा प्रश्न तुमच्यासमोर येणार नाही. नाश्त्याला तर ही इडली तुम्ही बनवू शकता, त्याचबरोबर मुलांच्या लंच बॉक्समध्ये जरी दिली ना तरी मुलं अतिशय आवडीने खातील. पण फक्त ह्याच्याबरोबर नारळाची चटणी किंवा मी जी इथे कांदा टोमॅटोची लाल चटणी दिलेली आहे तशी जरी चटणी दिली ना तरी देखील चालू शकतं. तर कांदा टोमॅटोची चटणीची रेसिपी माझ्या चॅनेलवर अगोदर अपलोड आहे, त्या रेसिपीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तशी देखील तुम्ही बनवून खाऊ शकता किंवा मुलांना तर अतिशय आवडेल, कारण ही जी चटणी आहे ना ती आंबट गोड असते. तर ही इडली बघा खूप सुंदर तयार झालेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की बनवून पहा. तर हे इडलीसोबत खाण्यासाठी मी तुम्हाला अगोदर म्हटल्याप्रमाणे कांदा टोमॅटोची लाल चटणी आणि त्याचसोबत मी इथे पोळी मसाला दिलेला आहे, तो सुद्धा खूप सुंदर लागतो ह्या इडलीसोबत. तर तुम्ही ही इडली नक्की बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ म्हणजे आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर JYOTI PATEKAR KITCHENला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.